त्या आदरणीय सौ Sharmila Gawand मॅडम त्यांच्यासारख्यांना फक्त सरस्वतीच्या वीणेतील सप्तसुरांचा अर्थ कळतो, भक्तिरसातला अबीर गुलाल कळतो आणि तीच लोक समाजात, दुनिये जीवनात, वर्तमानात यशस्वी होतात, प्रसिद्ध होतात, आदर्श होतात. प्रकाश मंचाला उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते सौ Sharmila Gawand यांच्या पुस्तकाचं प्रकाशन करायचं आहे. सर्व व्यास मंचाला, सर्व या ठिकाणी प्रकाशन मंचाला, व्यास मंचाला उपस्थित करतो की सर्वांनी आज आपण या ठिकाणी एकत्र जमलेले तो प्रकाशनाचा सोहळा या ठिकाणी थाटामाटात टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी पार पाडायचा आहे. साहित्य रत्न रायगड भूषण प्राध्यापक एल बी पाटील सर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष या ठिकाणी, तसेच या ठिकाणी आपल्या गट शिक्षणात मागे मॅडम प्रियंका म्हात्रे मॅडम, तसेच उपस्थित सर्व मान्यवर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आज लेखिका Sharmila Gawand मॅडम यांच्या या पुस्तकाचं आज प्रकाशन होणार आहे. आपल्या आपण या प्रकाशनाचा साक्षीदार या ठिकाणी आपण हा अत्यंत मोलाचा क्षण, अत्यंत कौतुकास्पद क्षण, हा ज्ञानमंचावरील हा अतिशय उत्कृष्ट असा क्षण या ठिकाणी पार पडत आहे. वारी उपक्रमांची वारी उपक्रमांची लेखिका सौ Sharmila Mahendra Gawand ज्यांचे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक उपक्रमांवर सोहळा झालेला आहे. उपस्थित मंडळींना मी पुन्हा एकदा नम्रतेची विनंती करतो की या क्षणाच्या टाळ्या वाजून सर्वांनी यथोचित हार्दिक स्वागत करत आहे. नवोदित लेखिका आणि या ठिकाणी व्यासमंचावर लाभलेले ज्येष्ठ.